इथं काय झालं? इथं नाही पोळलं तुला, लाल का दिसतंय? इथं पोळलंय. आता सकाळच्या वाजल्यात बघा पाच. डबा करायचा. इथं लसूण सोलून देते बघा भाजीला. तर कधी उठत नाही वाटत लवकर. आज चार वाजल्यापासून जागी म्हणते, झोपा नाही किती वेळ झालं. मग मी लसूण सोलते, भाजी करायचो कणिक मग म्हणले. बघू तोंड तुमचे बघू. चांगलीच चालली ही तर रंगपंचमी. आज आहे धुलवड, आजपासून ह्यांचा कार्यक्रम चालू झाला.
हाय का घेते का तू?
चार्जिंग नाही.
मग कशाला घेते?
आता संध्याकाळचे साडे दहा वाजलेत आणि मी नऊ वाजता बघा कामाला लागले होते. म्हणजे मी भाकरी करायला लागली होती आणि त्याच्या आधी मी खायला आणलेलं बघा फळं अशी धुवून ठेवत होते. आणि आम्ही बाहेर गेलतो, बाजारी आणला बघा. आणि मग ती तसंच फळं धुतली आणि फ्रीजमध्ये ठेवायला गेले, त्याच्यामध्ये दिसली घाण. मग ती भांडी काढली फ्रीजची, फ्रीज घासला, वायर काढून वरची पिन काढली, सगळं घासूनच घेतला. खराब झालं बघा वरचा कप्पा जरा. मग ते घासायला गेला अर्धा तास, त्यातली भांडी ही परत माळवं नीट ठेवलं. माळवं आधीच होतं तिथं बाजूला काढून ठेवलं, त्यात दुर्गामध्ये मध्ये तिथं द्राक्षे ठेवली बघा. आणि भाकरी करायला आलते किचनमध्ये, भाकरी साईडला ठेवल्या आणि बाकीचंच काम करत बसले. पण जाऊ द्या, घेतलं म्हणा हाताला लागलं सरसकट. ते भांडे आत्ता एवढंच मी लावून घेतले सगळे, सगळे घासून घेतले सगळं. ह्याच्यामध्ये भरपल्या झालं पण सगळं असं मातीवाने घाण झालं. म्हणजे ते झुरळ मेल्या कसं ते घाण होते तसं. कुठं एक दोन झुरळ कुठनं शिरली होती आणि ते घासायचं राहिलं होतं माझ्याकडनं. मी त्यात काय ठेवत पण नव्हते आईस्क्रीम पाणी हे काय मन नव्ह मनच नव्हतं लागत ठेवायला. हे पण सगळं घासून घेतलं, एक ना एक बाजूला काढलं होतं. ह्याच्या आतले भांडी पण घासले सगळे. आणि हे एवढं खालचंच राहिलं, हे घासलं, त्याच्यामध्ये सगळं सामान आहे ते परवा दिवशी घासलं होतं. तर झालंय नीट. आता ठेवते माळवं आणि करते भाकरी. चला, ह्यांनी मागाशी खायला आणलेलं ते पण ठेवलं भरून. ह्याला माझं एक दोन तास गेलं सगळं, तरी एवढे भांडे राहिलं. तर म्हणलं आधी दोन भाकरी करा, जेवण केलं सगळे भांडे संगट घासावं. हे माळवं ठेवते आणि दोन भाकरी करून घेतल्या आणि किचन पण लगेच आवरून घेतलं. किचन स्वच्छच होतं पण थोडंसं पिठी सांडलेलं आणि भांडी घासली बघा लगेच हातासरसकट. तवा टाकलाय भिजायला, म्हणलं भिजून चांगला निघन. आणि झाडून घेतलं सगळं, माळवं पण ठेवून घेतलं सगळं फ्रीजमध्ये बघा. आणि ह्याच्यामध्ये दूध आहे, दूध आज काय पोरांना मी दिलंच नाही. सगळं नीटनाटकं ठेवलं, कलिंगड पण गार करायला ठेवलं या. आणि झालं सगळं आवरून, द्राक्षे ठेवल्यावर दुर्गा खात नव्हती, नुसती नास करत होती. तीन वेळा पुसलं, फ्रीज नीट करत होते तेव्हापासनं. थोडं पाणी सांडलं की पुसावं लागतंय, पोरं करतात येड्यावाने, नुसता वैताग देतात. दुर्गाने तरी पोळून घेतलंच हाताला. त्या पातेल्यामध्ये थोडासा सरबत केलाय. दुपारी ओमने ना लिंबू आणि मीठ टाक मीठ नव्हतं टाकलं, लिंबू टाकलं होतं आणि बघितलं तर साखर संपली होती. मग आता ते पातेलं काढलं, त्याच्यामध्ये साखर टाकली. म्हणलं द्यावं, सकाळची भाजी तशीच आहे. अकरा वाजल्या, सगळं आवरूस तर बघा एक एक काम करूस तर भरपूर उशीर होतोय, लय टाईम होतोय म्हणजे. आणि ह्यांनी मी सगळं नीटनाटकं करायच्या आधी बाहेर गेलं तर आणखीन येतात. म्हणलं भाजी आणतो आणि मित्राकडं पण जातो, म्हणलं गाडी घेऊन येतो, उद्या जायच्यात ह्यांनी. तर झालंय सगळं, भाजी करू नको म्हणलं होतं. मला वाटलं दार उघडंच आहे पण लावलंय बघा. झालंय सगळं आवरून. तर तोंड धुते आता, लय उकडतंय, लय अडाणी होतंय बघा. दुर्गाने घेतलंय हाताला पोळून, चार वेळा महाग घेते मुद्दा, माझ्या पुढं तिघच्या तिघ येतात. गॅस बंद होता पण शेगडी पोळते ना, कसं होतंय?
मग काय
आई येड म्हणूनच ओरडते हाय का ना?
चला चुकाय सरळ चुपचाप बैठो.
होय ओमड्या. हा कोलगेट लावली थोडेसे हाताला. चार वेळा महाग घेते आणि चार वेळा तिथं येते. काय करू, तिघ तिघ मला याड लावत होते मगाशी. आणि ही राजा काय जायला तयारच नाही बघा इथनं. पार सकाळी तर पार त्या बाथरूमच्या दारापाशी येऊन बसलो होतं. आता बसलं इथं, भाकरी खाल्ली, त्याला पाणी ठेवायचं राहिलं. पाणी नाही ठेवत आत्या म्हणलं, ठेवत जा जात नाही दारातनं, तर असू दे म्हणल्या. पण ते घरात येतंय म्हणून मला लय कसतरी होतंय. तिथंच टाकली चपाती, चपातीच खात होती फक्त. उचलून ठेवा लागन बाजूला. इकडं बसत होतं तिथं पण बसाना झालंय आता. कसा अंधार बुडूक दिसतोय नुसता. चला ह्यांना करते फोन आता. जेवण करतो आणि झोपतो. उद्या पोरांना सुट्ट्या. ह्यांचे कपडे थोडे आंबटवली होती, घड्या घालून ठेवते. सगळे आता चांगले वाळल्यात, शर्टाच्या घड्या घालून ठेवल्यात. फोन लावला तोपर्यंत पप्पा दारात आला हाय का ना राधा. म्हणजे आपल्याला काय म्हणतात, हाय चौकात हाय. आणि म्हणता ना ना दारा वाजवतात. मी म्हणते तुम्ही असला तर सांगा ना, तुम्ही दार उघडणार नाही, तरी दार उघडणार. तर ह्यांनी आता आणला डाळ तडका आणि दुर्गाच्या हाताला भाजलंय. तिला किती वेळा, चार वेळा बाजूला घेतलं तरी गेली पोरगी आणि लावला त्या शेगडीला हात. गॅस बंद होता तरी पण मग पसारा आवरत होते सगळा. इथं काय झालं? इथं नाही पोळलं तुला, लाल का दिसतंय? इथं पोळलंय. हं? असं का दिसतंय? हे हात बघू मला. नाही नाही तसंच दिसतंय. आताच हात धुतलं होतं दोन्ही पण मी. लाल लाल का झाल्यात डब्या? का ग बाबू?
माझ्या पिठाचा डबा.
फुक म्हणते, फुकलं की राहतंय तिला दुखायचं नाही, फुकलं की रडतीय.
मग
फॅन लावायचा का?
लागल्या.
काय
मग धरणं दुर्गाच्या तर फक्त मला झोप लागली.
ए ओम घे की खा की, तूच वाढून घेतलं तुझ्या हाताने, वाढल्या सगळ्याला खा की.
आता सकाळच्या वाजल्यात बघा पाच आणि मी उठले तरी थोडासा उशीर झाला. आता मी लागले स्वयंपाकाला, ह्यांना चपात्या करायच्या, डबा करायचा.
तुझ्या अगोदर मी उठले.
म्हणलं कणिक मळा, तोपर्यंत राधू मला इथं लसूण सोलून देते बघा भाजीला. तर कधी उठत नाही वाटत लवकर. आज चार वाजल्यापासून जागी म्हणते, झोपा नाही किती वेळ झालं.
पप्पाचा मोबाईल बघत होते.
होय, झोप म्हणते तर झोप नाही. म्हणले मम्मी मी लसूण सोलते, भाजी करायचं कणिक मळा म्हणले. मटकीची भाजी केली आणि चपात्या पण केल्या बघा. सात चपात्या केल्या आणि भाजी. आणि ह्यांचं उरकल्यानंतर ह्यांना जेवायला पण दिलं. मटकीची भाजी आणि चपाती पहिल्यांदाच खाऊन गेल्यात बघा इथनं. गेल्या बारीनं तसंच केलं तर नुसतं पाणी पिऊन. आणि मग डबा हे बांधला, ह्यांनी पण गेला तर आता पुण्याला. आताच पाच मिनटं झालं इथनं गेलं तर. आणि आता वाजले साडेसहा. मी पाच वाजता उठले होते. पाच वाजल्यापासून डबा करत होते बघा. साडेसहा वाजल्यात आता. इकडं बघा असं. आणि पोरं पण सगळे झोपल्यात. रात होते चार वाजल्यापासून जागे, पण रात परत झोपली. मला लसूण सोलून दिला त्याने आणि झोपली बघा परत. इथं एक तासभर जागी होते. मग ह्यांनी म्हणलं नको नाही उठवत आता, नको उठवाय म्हणलं तिला. तर इकडं पोरं झोपल्यात. राधा सॉरी दुर्गा आणि ओम झोपला इथं. तर जरा थोड्या लोळते, कारण जरा लय लवकर उठली ना कसं तरी होतंय बघ, उचमळल्यासारखं होतंय पोटात. म्हणलं अर्धा तास थोडंसं पडावं आणि परत उठून बाहेरचं पारस हे काढावं म्हणलं. इथलं झाडून काढायचं. रोज एवढा पाला पडतो, पाला नाही पडला तरी तिकडल्या दारातला येतो इकडं. रोज सकाळ संध्याकाळ झाडावं लागतं बघा हे सगळं. ए बघू तोंड तुमची बघू, चांगलीच चालली ही तर रंगपंचमी. आज आहे धुलवड, आजपासून ह्यांचा कार्यक्रम चालू झाला. दादा ओमला म्हणलं होतं त्याला शर्ट काढ म्हणलं होतं, आता निघतं निघायचं नाही, त्याला सांगून पण ऐकत नाही. म्हणलं जुना शर्ट घाल, खराब झालेला कलर गेला ते लाल, तर नाही ऐकलं. आता झाला शेवटी खराब. आणि दुर्गा थांब रे दुर्गा, दुर्गाची पिचकारी. ए दुर्गा दुर्गा
ओहो.
पाणी, ए ओम गप, ओम गप, पाणी कशात भरते? आणि इकडनं येतात पळत पळत छोटे छोटे पोरं बघा इकडं. दुर्गा डोळ्यात पाणी जाईन, भिजले आता दुखण्याला करत ही एक. चलो द्या. घरात सगळा राडा करायला लागली होती पोरं. म्हणलं बाहेर काय करायचं ते करा. एकदाच दिलं त्यांना पाणी बाहेर ठेवून बादलीत. आणि तरी फरशी बघा कशी झाली. आता म्हणलं पुसाय नको, थोड्या वेळाने पुसून घेता येईल. चला धुणं भांडे पडले. राधू गेली ट्युशनला. फरशी बघा दुपारनं पुसते ह्यांचं खेळून झाल्यावर.